शिवा शिवाची बैल जोड.
आज अशी वेशभूषा का केली? माझ्या मान्यवर सबस्क्रायबर यांना नक्कीच आला असेल हा प्रश्न. जेव्हा हे गाणं ऐकलं ना, अक्षरशः मला त्या काळात हे गाणं घेऊन गेलं. सुंदर संगीत, बॅकग्राऊंडमध्ये चाललेले सुंदर दृश्य आणि त्या कारणात मनात ती भावना जागी झाली.
डौल मोराच्या मानचा र डौल मानचा.
तर चला आजचा व्हिडिओ तर महाराष्ट्राच्या पावन संस्कृतीमधल्या वेशभूषेने तुमच्याबरोबर थोडेसे मनातले शेअर करतो. dadakondke यांचा एकोणीसशे एकोणसत्तर साली तांबडी माती dadakondke यांचा हा चित्रपट शेतकऱ्यांच्या जीवनातील एक बोलका चित्रपट होता.
ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा.
तर यामधील डौल मोराच्या मानचा हे सुरेल गाणं शेतकऱ्याच्या जीवनातील एक सुंदर चित्र दाखवत आणि हे गाणं सुपरहिट झालेलं आजही आपण ऐकतो.
तन सर्जाची हनम जोडी पुन्हा हुवीत हाती घोड.
गाण्यातील कुड, सर्जा, हनम, घोडी, बाण हे सारे शब्द लोकवाद्यातून आलेले शब्द आहेत. या गाण्यातील ताण्या सर्जाची हनम जोडी ही ओळ ऐकताना कितीदा आपल्या मनात हा प्रश्न येतो की याचा अर्थ काय आहे नाही,
तन सर्जाची हनम जोडी पुन्हा हुवीत हाती घोड.
पण काही न गवसल्या कारणाने आपण इग्नोर करतो किंवा दुर्लक्ष करतो म्हणता येईल. शेतकरी बांधवांना त्यांच्या बैलजोडीवरील माया, प्रेम साक्षात त्यांच्या डोळ्यासमोर उभे राहते.
धरती आबाळाची चाक त्याच्या दुनवेची ओ गाडी.
बैलजोडी हे एक शेतीचे साधन नसून तर कुटुंबातील एक सदस्य असतात किंवा होते.
सुरव्या चंद्राची ओ जोडी त्याच्या सर्गाची रमाडी.
अशा बैलांना प्रेमाने ताण्या, सर्जा, राजा, भुरा अशी खास नावं दिली जातात.
डौल मोराच्या मानचा र डौल मानचा.
हनम हा शब्द ग्रामीण बोली भाषेतील एक विशेषण आहे. marathi शब्दकोश त्याच्यानुसार हनम म्हणजे उंच, डौलदार, मोठ्या आणि सरळ शिंगाचा बैल.
ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा.
अशा बैलाचा रुबाब, ताकद याला बघूनच त्याला हणम बैल म्हटलं जातं. हे विशेषण शेती कामामध्ये जे सक्षम तेजस्वी जे बैल असतात ना त्यांना हे वापरले जाते.
शक्ती शंकराची माया,
खास करून खिल्लारी जातीच्या बैलांना हणम बैल म्हणून म्हणतात.
विष्णू लक्ष्मीचा राया.
गाण्यातील ही जोडी म्हणजे ताण्या सर्जा नावाच्या बैलीची उंच, डौलदार, रुबाबदार बैलजोडी.
पुरस्पर करती ती जोडी, डाव परपंचाचा मांडी.
मोठी वळलेली शिंग असलेली बैलाची ही जोडी इतकी उठून दिसते की लोक त्यांना हनन जोडी म्हणजे विशेष लक्षवेधी आणि भारी जोडी म्हणतात.
डौल मोराच्या मानचा र डौल मानचा.
शेतकऱ्याला या जोडीचा फार अभिमान आहे असे आपल्याला या गाण्यात दिसते. तो म्हणतो, कुणा हवीत हाती घोडी माझ्या राजा र.
पुन्हा हुवीत हाती घोडी माझ्या राजार.
याचा अर्थ असा तो माझ्याकडे अशी बैलजोडी आहे की घोडे पण फिकी पडतील. जलद धावणारा घोडा सुद्धा ह्या बैलजोडीच्या तुलनेत काहीच नाही असं त्या शेतकऱ्यांना वाटतं. अशी ही दणकट आणि तेजस्वी जोडी आहे असं शेतकऱ्यांना ही भावना प्रकट करायचं आहे.
ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा.
आज अशा जोड्या, असा आनंद, असा रुबाब क्वचितच आपल्याला कुठल्या गावात बघायला मिळेल. आणि आज खरं सांगू ना, गाव सुद्धा कुठेतरी हरवलेलं दिसतंय. म्हणून म्हणावं लागेल, गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. अगर तुमच्या गावामध्ये असं दृश्य दिसलं तर त्याला कॅच करा आणि शेअर करा. तुमचे मत काय आहे जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, कारण मलाही ते वाचायला फार आवडेल. भेटूया परत थोडीशी मनातले घेऊन, तोपर्यंत जय हिंद.